झोपतो खरा, पण मला 3:30-4च्या सुमारासची बाबाची जाग आठवते, ती डोळ्यासमोर येते. त्याने कॉम्प्युटर उघडलेला असतो, त्या प्रकाशामध्ये बसलेला तो दिसतो. माझ्यासाठी, मला उठवण्यासाठी म्हणून वाजवलेली बासरी मला ऐकू येते. आणि तिथपासून ते रात्रीपर्यंतचे ते सगळे क्षण माझ्या मनामध्ये जागे होत असतात. आणि या 42 वर्षामधले हे पहाटेपासून मध्यरात्रीपर्यंतचे क्षण मी जगत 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 जात असतो. आत्ताचा क्षण कोणता आणि गेलेला क्षण कोणता हेच मला कळत नाही. इतके ते दोन क्षण एकमेकांच्या मध्ये विरून जातात. त्या घरामध्ये असलेल्या सगळ्या व्यक्ती, त्यांचं असणं मला अजून त्या घरामध्ये जाणवतं. आणि मला कधी कधी असं वाटतं की आता रिडेव्हलपमेंटमध्ये ते घर जाणार आहे, ते एका अर्थाने अटळ आहे, पण एका अर्थानं ज्याचं सर्जन व्हायचं त्याचं विसर्जन व्हायलाही हवं. आणि ते त्या घराच्या विसर्जनाचा क्षण जसा जवळजवळ येतोय तसं मला त्या सगळ्या व्यक्तींचा सहवास आता त्या स्पेसच्या बाहेर मला घेऊन जायचंय असं काहीतरी मला वाटतं. त्याच्यामध्ये सुनंदा आहे, त्याच्यामध्ये आजी आहे, त्याच्यामध्ये बाबा आहे, आणि त्या सगळ्यांचं असणं आहे. मी त्या घरामध्ये त्याच जागेवरती 42 वर्ष झोपत आहे तसाच. मग बाबा कुठे असणार, आजी कुठे असणार, सुनंदा कुठे असणार, खुर्चीवर बसलेला बाबा, उशाशी बसलेला बाबा, सगळे आठवत राहतात. आणि मग ते पछाडले पण बाबाचं ते अजूनही येतं माझ्यात. आणि मला वाटतं हाच वारसा आहे आपल्या सगळ्यांच्या मध्ये, त्याने ते पछाडले पण सोडून गेलाय तो. आता तू म्हणालास, ती म्हणाली कबीराचं हे झाल्यावरती, तर ते बाबा म्हणायचं ना, मन लागो आज फकीरी में, जो सुख लागो नाम भजन में, जो सुख लागो नाम भजन में, वो सुख नाही अमीरी में, मन लागो आज फकीरी में. तो बाबा आठवतो, ते क्षण आठवतात आणि त्या घराने दिलेल्या शिकवणी आठवतात. आता सगळेजण बोलत होते तेव्हा मला असं वाटत होतं की बाबा हा क्षणस्थ माणूस होता. त्या क्षणस्थ हा शब्द खरा तो ह्या क्षणामध्ये असलेलं, म्हणजे आज आमच्याकडे माइंडफुलनेस अशी जी मेडिटेशनची स्टेज म्हणतात, तो क्षणस्थ होता बाबा. म्हणून बाबाची मग्नता म्हणजे त्याचं ध्यान होतं, तो क्षणस्थ होता. He was never occupied, he was engrossed. शब्द सुचले. आणि त्याला मी त्याला खूप नावाने हाक मारायचो. आमचं एक खूप मस्त नाव होतं माझं त्याला, मी त्याला बॅब्स बाय the बे असं म्हणायचो. आणि फोनवरती बॅब्स बाय the बे असं आलं की त्याला फार छान वाटायचं. तर हा क्षणस्थ बाबा चांगुलपणावरती आत्ता मुद्दा निघाला. तर बाबा म्हणजे चांगुलपणाचं चांदणं, ज्याला कधी अमावस्याच नव्हती. कारण चांदण्याला कुठे अमावस्या असते? चंद्राला असते. चांदणं सततच असतं. आणि बाबाचं जे चांदणं होतं ना चांगुलपणाचं, त्याच्यात बाबामध्ये झालेले फरक असे की तो जेव्हा अगदी तरुण होता तेव्हाही त्याच्या स्वभावामुळे त्याच्या चांगुलपणाला परताव्याचा हट्ट नव्हता, पण अपेक्षा होती, असा एक काळ होता. आणि नंतर नंतरच्या काळात हट्ट तर कधी नव्हताच, पण अपेक्षा सुद्धा विरळ होत जाणं हा त्याचा पुढचा प्रवास होता. आणि एका क्षणाला ते चांदणं इतकं टिपूर असायचं की ते पूर्णपणे निरपेक्ष असायचं आणि ज्या क्षणी ते पूर्ण निरपेक्ष असायचं त्या क्षणी ते आपल्या मनामध्ये आपोआप उतरत जायचं. चांदणं आज या पुस्तकांच्या रूपानं, आपल्या सगळ्या आठवणींच्या रूपानं आपल्या सगळ्यांच्या वरती ती मायेची पाखर घालते. आणि त्या चांदण्याला दाहकता नाही, त्या चांदण्याला दुधाची पोषकता आहे. त्या चांदण्यामध्ये प्रत्येक आवाज असा छान आतपर्यंत जातोय. येणारा मंद वारा काहीतरी नवीन सांगतोय आणि त्या शांततेमधूनच हसतोय आपला क्षणस्थ बाबा.